नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित यांच्या वतीने श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त अखंड नाम जप यज्ञ सप्ताहास उत्साहपूर्ण वातावरणात सुरुवात झाली. या सप्ताहात सेवेकरी सेवा रुजवत आहेत. रविवार दिनांक वीस एप्रिल ते शनिवार दिनांक सव्वीस एप्रिल या काळात नाम जप यज्ञ होणार आहेत. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी निमित्त हे गुरुचरित्र पारायण होत आहे. समर्थनगर येथील श्री स्वामी समर्थ मंदिरासमोर जप यज्ञ सुरू आहे. स्वामींचा अभिषेक, पूजा व भूपाळी आरतीने सुरुवात झाली. गुरुचरित्र वाचनासाठी सतराशे भाविक सेवेकरी बसले आहेत. सामुदायिक गुरुचरित्र पारायण हे दोन सत्रांमध्ये संपन्न होत आहे. सकाळी साडेपाच वाजता पहिली बॅच आणि सकाळी सव्वा आठ वाजता दुसरी बॅच असते. सप्ताह काळात संपूर्ण दिवसभर विविध याग, होम, हवन, नित्य स्वाहाकार अशा वेगवेगळ्या सेवा या ठिकाणी केल्या जात आहेत. माजी उपनगराध्यक्ष सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश काकडे यांच्या पुढाकाराने हा सप्ताह होत आहे. सात दिवस चोवीस तास म्हणजे सकाळी आठ ते रात्री आठ वाजेपर्यंत महिला सेवेकरी सेवेचा प्रहर रुजवत आहेत, तर रात्री आठ ते सकाळी आठ पर्यंत पुरुष सेवेकरी प्रहर सेवा करणार आहेत. वेगवेगळ्या अठरा विभागांच्या मार्फत विविध सेवा या विनामूल्य दिल्या जातात. या संपूर्ण सेवांची माहिती सप्ताह काळामध्ये येणाऱ्या सेवेकरांना दिली जाते. भविष्यात लवकरच स्वतःच्या जागेत स्वामींचे स्वतःचे केंद्र निर्माण व्हावे यासाठी सर्व सेवेकरी देणगी जमा करणार आहेत आणि त्यातून उभा राहणारा निधी आणि सिद्धिविनायक प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणेश काकडे यांच्या माध्यमातून लवकरच केंद्रासाठी आपली स्वतंत्र जागा आणि स्वतंत्र केंद्र उभं राहणार आहे.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज परमपूज्य गुरु माऊली यांच्या चरणी त्रिवार वंदन मुद्रा. आपण इथे स्वामी पुण्यतिथीच्या अ, सप्ताहानिमित्त गुरुचरित्र वाचन हा इथे पारायण सोहळा सुरू झालेला आहे.
कुठली देणगी जमा करा, उद्यापर्यंत पुढे जमा करा. पाच मिनिटांनी परत बोलवा, परत पाच मिनिटांनी परत या बाहेर जाऊन.
तर आज पारायण सोहळ्याचा पहिला दिवस आहे. तर जवळपास इथे अठराशे सेवेकरांनी पारायण सप्ताहासाठी नोंदणी घेऊन दोन हजारच्या संख्येमध्ये इथे उपस्थिती लावली आहे.
ज्यांना बाहेर जायचं असेल कुठल्या कामानिमित्त त्यांनी नाराज केलं तरी चालेल. ज्यांना खरं थांबायची इच्छा आहे त्यांनी थांबून सावकाश ठेवा, गडबड करू नका.
तर या सात दिवसामध्ये आपण अखंड नामजप सप्ताहानिमित्त अखंड प्रहर, आरती असेल, याग असतील, हे अशी सेवा इथे राबवत असतो. त्याचबरोबर इथे अठरा विभागाअंतर्गत वेगवेगळ्या विभागातून आपले कार्य चालू असतं.
दुपारी संपूर्ण वर्ग हा रिकामा असतो, ज्यांना यायचं असेल त्यांनी सेवेसाठी येऊ शकता.
प्रश्नोत्तर असेल, मार्गदर्शन असेल, वास्तू विभाग असेल, बालसंस्कार असेल, विज्ञानाची जोड घेऊन आध्यात्मिक मार्गदर्शन या इथे केलं जातं.
चला आपण
त्याचबरोबर जे काही आपल्या जीवनात समस्या असतात, काही अडचणी असतात, त्याच्यावर योग्य रीतीने इथं मार्गदर्शन केलं जातं.
श्री स्वामी समर्थ. बघा, देणगीचा फॉर्म हा आपण यासाठी घ्यायचा आहे की याचं काही असं कंपल्शन नाही की एवढी एवढी देणगी आपण जमा केलीच पाहिजे.
तर मला सर्वांना एक सांगायचं आहे की आपण जीवन जगत असताना आपल्याला ज्या काही अडचणी येत असतात, तर आपल्याला त्याच्यामधून बाहेर पडायचं असेल तर त्याला अध्यात्माची खूप गरज आहे.
आपण फक्त महाराजांना विनंती करा, जी काही देणगी जमेल ती आपल्याला जमा करून द्यायची.
कारण गुरूंच्या आशीर्वादाशिवाय आपण काही करू शकत नाही. योग्य दिशा दाखवणार जर आपल्याला गुरु मिळाला आणि त्या आध्यात्मिकला आपण विज्ञानाची जोड देऊन जर आपण आपल्या जीवनात येणाऱ्या अडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच आपलं जीवन हे सुखकर होणार आहे.
आपल्याला काही या गोष्टीचं कोणतंही कंपल्शन असं नाहीये. आपल्याकडून पाच दहा हजार. उमेदवार मात्र शंभर रुपये त्यांनी दिली जातील. पण आपण अमुक अमुक अमाऊंटच पाहिजे असं काही आग्रह नाहीये, पण आपण आवर्जून आपल्या स्वामींच्या दिंडीमध्ये लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी आपण बालरंगीचा फॉर्म घेऊन जायचं.
तर बालसंस्कार माध्यमातून आम्ही सांगत असतो की आपल्याला म्हातारवयामध्ये जर वृद्धाश्रमात जाण्याची वेळ येत नसेल तर आता आपल्या मुलांना आपण बालसंस्कार वर्गामध्ये पाठवलं पाहिजे. तर त्याच पद्धतीचं मार्गदर्शन आम्ही ते सेवेकरांना करत असतो.
लक्षात घ्या, आपल्या सर्वांचे प्रयत्न आपल्या सर्वांचे प्रयत्न एकत्रितरित्या आपण जे काही प्रयत्न करू तर हे प्रयत्न खूप आवश्यक आहेत.
आज पहिला दिवस आहे, दोन हजार सेवेकरी इथे पारायणाला बसलेले आहेत आणि स्वामी पुण्यतिथीच्या सप्त्याच्या शेवटच्या दिवशी जेव्हा सांगता असते तेव्हा सात ते आठ हजार भाविक भक्त इथे दर्शन सोहळ्यासाठी येत असतात.
आपल्यावर कोणत्याही स्वरूपाचं कमतरता नाही.
तर मला सर्वांना सांगायचं आहे की आपण सुद्धा या दिंडोरीप्रणीत सेवा मार्गामध्ये येऊन निश्चितच आपला प्रश्न मांडा आणि स्वामी महाराज परमपूज्य गुरुमाऊली आपला निश्चितच प्रश्न सोडवतील अशी मी सर्वांना ग्वाही देते.
आयती देणगी ही आपण लोकांकडनं घ्यायची आहे. सर्वात महत्वाचं बघा, आपण सुरुवात या दिंडीची आपल्या स्वतःपासून करायची. त्यानंतर आपले जे नातेवाईक असतात सासरचे, माहेरचे,
श्री स्वामी समर्थ.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.